नमस्कार. आज आपण इस्रायल इराण संघर्षाच्या अ, अगदी ताज्या घडामोडीवर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आली आहे ती सांगते की सध्या एक प्रकारचा म्हणजे नाजूक युद्धविराम आहे, पण त्याचे परिणाम काय आहेत आणि पुढे काय चित्र दिसतंय.
हं. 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 हं.
चला, ही जी गुंतागुंतीची परिस्थिती आहे त्याचे महत्त्वाचे पैलू जरा अ, काय म्हणतात त्याला, खोलात जाऊन समजून घेऊया.
अगदी.
आपल्या स्रोतांमध्ये काय काय आहे, तर सध्याच्या युद्धविरामाची स्थिती, लष्करी हल्ल्यांचे परिणाम, जागतिक आणि आर्थिक स्तरावर काय पडसाद उमटले ते, मानवी जीवनावरील परिणाम पण आहेत त्यात.
बरोबर. हो, आणि भारताची भूमिका काय होती हे सुद्धा आहे.
सुरुवात करूया त्या युद्धविरामापासून.
हं.
अमेरिकेच्या मध्यस्थीने हा चोवीस जूनपासून लागू झालाय म्हणतात.
हो, पण तो कितपत टिकेल याबद्दल शंका आहेत बरं का.
अच्छा, म्हणजे काही जण तर याला स्थितीत असूनही उल्लंघने असं काहीतरी म्हणतायत.
अगदी बरोबर. म्हणजे बघा, वरकरणी हा मोठ्या प्रमाणात पाळला जातोय असं दिसतंय खरं, पण दोन्ही बाजूनी किरकोळ उल्लंघनाच्या घटना घडल्यात.
हम्म.
त्यामुळे तो खूपच तकलादू वाटतो, म्हणजे तणाव काही पूर्णपणे निवळलेला नाहीये.
म्हणजे वरवरची शांतता.
हो, आतून अस्थिरता कायम आहे हेच यातून स्पष्ट होते. त्यामुळे ही शांतता किती खरी आहे हा मोठा प्रश्न आहे.
ठीक आहे, म्हणजे परिस्थिती अजूनही अ, स्फोटकच म्हणायची. आता लष्करी आघाडीवर काय झालं? आपल्या माहितीनुसार इस्रायल आणि अमेरिकेने इराणच्या अणुप्रकल्पांना लक्ष्य केलं होतं.
हो.
त्याचा नेमका परिणाम काय झाला असं दिसतंय? म्हणजे फक्त काही महिन्यांची दिरंगाई तेवढं पुरेसं आहे का?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. हल्ल्यांमुळे इराणचा अणुकार्यक्रम काही महिने मागे नक्कीच ढकलला गेलाय, पण तो थांबलेला नाहीये हे लक्षात घ्यायला हवं.
अच्छा.
याचा अर्थ काय, तर इराण अजूनही अणुवस्त्र क्षमतेच्या अगदी जवळ असू शकतो. हा जो विलंब आहे तो कदाचित दोन्ही बाजूंना चर्चा करायला किंवा पुढची रणनीती ठरवायला थोडा वेळ देईल.
पण मूळ धोका टळलेला नाही.
अगदी. आणि दुसरीकडे बघा, इराणने जे क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केले, जसं की सोरोका वैद्यकीय केंद्रावर, ते जास्त विनाशकारी नसले तरी त्यांची क्षमता दाखवणारे होते, सूचक होते.
हं. हो. म्हणजे एक प्रकारचा इशारा.
बरोबर. हल्ले मर्यादित ठेवण्यामागे कदाचित संघर्ष जास्त चिघळू नये हा एक धोरणात्मक हेतू असू शकतो दोन्ही बाजूंचा.
हे सगळं लष्करी चित्र तणावपूर्ण आहेच, पण याचे पडसाद लगेच जागतिक स्तरावर, विशेषतः आर्थिक बाजारांवर पण दिसले नाही का?
हो ना.
युद्धविरामाची बातमी आली आणि बाजारात लगेच फरक पडला.
अगदी लगेच. संघर्ष वाढेल या भीतीने तेलाच्या किमती प्रति बॅरल सेव्हन्टी नाईन डॉलरपर्यंत गेल्या होत्या.
हं.
त्या युद्धविरामानंतर खाली आल्या.
हं.
हे काय दर्शवतं, तर जागतिक अर्थव्यवस्थेसाठी हा मध्यपूर्वेचा भाग किती संवेदनशील आहे हे दिसतं. त्याचबरोबर S and P five hundred सारखे जागतिक शेअर बाजार आणि अगदी बिटकॉईनसारख्या क्रिप्टोकरन्सीमध्ये सुद्धा सुधारणा दिसली, कारण बाजारात एक भीती होती युद्धाची, जी तात्पुरती का होईना कमी झाली.
अच्छा. बरोबर.
पण ही सुधारणा सुद्धा युद्धविराम किती टिकतो यावरच अवलंबून असणार.
नक्कीच. अरे वाह! म्हणजे आर्थिक बाजारपेठा किती पटकन प्रतिक्रिया देतात हे दिसतं यातून.
पण या सगळ्या धावपळीत सामान्य माणसाचं काय झालं? मानवी परिणाम पण नक्कीच गंभीर असणार.
निश्चितच. आणि खरं तर हा सगळ्यात चिंतेचा विषय आहे. इराणमध्ये जे हल्ले झाले त्यात काही सामान्य नागरिक आणि शास्त्रज्ञांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे.
हम्म.
आणि राजधानी तेहरानमधून म्हणजे जवळपास एक लाखांहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलं.
बापरे, एक लाख?
हो, आणि इस्रायलमध्येही इराणच्या हल्ल्यांमुळे नागरिक जखमी झाले आहेत. हे जे मानवी संकट आहे ना, हम्म ते दोन्ही बाजूंवर शांतता टिकवण्यासाठी आणि वाटाघाटी पुढे नेण्यासाठी एक प्रकारचा नैतिक दबाव नक्कीच वाढवतं.
हो. आणि या सगळ्यात मग भारताची भूमिका काय राहिली? इतक्या भारतीयांना तिथून सुखरूप बाहेर काढणं हे नक्कीच सोपं नव्हतं.
नाही, अजिबात नाही. पण भारताने इथे खूप महत्वाची आणि खरं तर जलद कामगिरी केली.
ऑपरेशन सिंधू ना?
अगदी. ऑपरेशन सिंधू अंतर्गत भारताने इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या तीन हजार शंभरहून अधिक भारतीयांना सुरक्षितपणे मायदेशी आणलं.
हम्म.
हे भारताच्या आपल्या नागरिकांप्रती असलेल्या कटिबद्धतेचं आणि अशा परिस्थितीत किती वेगाने प्रतिसाद देतो या क्षमतेचं चांगलं उदाहरण आहे.
तर एकंदरीत चित्र असं दिसतंय की सध्या एक प्रकारची शस्त्रसंधी आहे खरी, पण ती कधीही मोडू शकते अशी नाजूक स्थिती आहे. अनेक गोष्टी अजूनही अनिश्चित आहेत.
अगदी बरोबर बोललात. राजकीय पातळीवरचा दबाव, आर्थिक अस्थिरता आणि विशेषतः इराणच्या अणुकार्यक्रमाबद्दलची जी चिंता आहे, हे मुद्दे अजूनही कायम आहेत.
हो हो.
त्यामुळे संघर्ष पुन्हा कधीही उफाळून येऊ शकतो. ही जी सध्याची शांतता आहे ती कदाचित, काय म्हणतात त्याला, वादळापूर्वीची शांतता असू शकते.
हम्म.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उरतोच. हे जे मर्यादित हल्ल्यांचं आणि तकलादू युद्धविरामांचं चक्र आहे, त्याचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतात?
बरोबर.
यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. विशेषतः युद्धविरामाचं कोणतंही उल्लंघन झालं तर दोन्ही बाजूंच्या नेत्यांची वक्तव्य काय येतात आणि इराणच्या अणुकार्यक्रमाची आंतरराष्ट्रीय तपासणी कशी होते, या सगळ्यावर बारीक नजर ठेव.
हम्म.